आपल्या सर्वांना माहीत आहे की गेली दोन हजार सोळामध्ये रहिमतपूर नगरपालिकेचं इलेक्शन झालं. त्याच्यानंतर दोन हजार एकवीस साली मुदत संपली. त्याच्यानंतर चार वर्ष हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेचं कामकाज चालू आहे. परंतु नगरपालिकेचं आत्ता इलेक्शन डिक्लेअर झाल्यामुळे मतदार याद्या वगैरे प्रसिद्ध झाल्यामुळं काही आपल्याला माहीतच आहे की त्या मतदार याद्यामध्ये उलटसुलट नावं झालेली आहेत, कुणाची नावं वगळली गेलेली आहेत, हे आपल्याला माहीतच आहे. तरी पण त्या हिशोबानं समोरच्या पार्टीनं नगर उत्थान महाअभियानांतर्गत रहिमतपूर नगर परिषदेतील मलनिसारण केंद्र एस टी पी याची रक्कम बत्तीस कोटी असून कराड उत्तर मतदारसंघाचे त्यावेळीचे आमदार सन्माननीय बाळासाहेब पाटील, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय Sunil Mane भैयासाहेब, माझे सर्व सहकारी नगरसेवक, आपल्या सर्वांना माहीत आहे की भुयारी गटर योजनाचे काम करण्यासाठी दूरदृष्टी ठेवून रहिमतपूर नगरपरिषद सुधारित विकास आराखडा हा नगरपरिषदेच्या जागेत आपण जागा आरक्षित करून ब्रह्मपुरी रस्ता या ठिकाणी जागा आरक्षित केली आणि त्यानुसार आपण रहिमतपूर नगरपरिषदेचे कार्यामध्ये त्यावेळेचं इस्टिमेट वगैरे करण्याची सुरुवात केली आणि ती प्रक्रिया चालू करत असताना ते काम वरीलप्रमाणे नेमलेल्या समितीमार्फत रहिमतपूर शहराची भौगोलिक चढ उतार याचा सर्वे करून या प्रकल्पाचा अहवाल अंदाजपत्रक करण्या तयार करण्यासाठी अंदाजपत्र मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे येथे तांत्रिक मान्यतेसाठी पाठवण्यात आले. त्यानुसार अजितदादा पवारसाहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री बाळासाहेब पाटील, माजी सहकार तथा पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या माध्यमातून प्रकल्पास अहवालास मान्यता आलेली आहे. वरील प्रकल्प चार मार्च दोन हजार चोवीस आणि रोजी महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे स्वच्छ महाराष्ट्र अभियान वीस दोन अंतर्गत नगरोत्थान महाअभियान अंतर्गत प्रशासकीय मान्यता अजितदादा पवारसाहेब, बाळासाहेब पाटील सहकार मंत्री तसेच सन्माननीय Sunil Mane भैयासाहेब मलनिसारण प्रकल्प वस्तुस्थितीप्रमाणे शासकीय मान्यता प्रशासकीय अधिकार हे खरं पाहता आपल्याला माहीतच आहे. ह्या तारखा वगैरे मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ह्या त्यावेळेच्या तारखा आणि आपल्या मतदारसंघाची निवडणूक ही अकरा डिसेंबर वीस अकरा चोवीस रोजी विधानसभेची निवडणूक झाली आणि आपली प्रशासकीय मान्यता त्यामध्ये ह्याच्यामध्ये दिलेले बघा तुम्हाला पंधरा मार्च दोन हजार चोवीस हे अगोदर काम झालेलं आहे, त्याची प्रशासकीय मान्यता मिळवलेली आहे. परंतु आता रहिमतपूरच्या नगरपालिकेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून रहिमतपूरमध्ये विकास कामाचे नवनिर्वाचित आमदार यांनी विकास कामाचे बोर्ड लावलेले आहेत. खरं तर ही मान्यता अगोदर आणलेली आहे आणि नंतर त्यांनी हे बोर्ड लावले गेलेले आहेत, त्यांचं इलेक्शन नंतर आमदार झालेले आहेत. परंतु हे करत असताना रहिमतपूरमधील सर्व नागरिकांना माहीत आहे, गेले तीस पस्तीस वर्ष रहिमतपूरमध्ये Sunil Mane भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली विकास कामाची घोडदौड सातत्यानं चालू आहे. परंतु त्यातील बरीचशी विकास कामं आम्ही करत असताना नागरिकांना देखील आम्ही आव्हान करून सर्वांना माहीत आहे या विकास कामाची सातत्याने नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करत असतो आणि त्याचा कधीही आम्ही असा गाजावाजा करत नाही. परंतु रहिमतपूरमधील नागरिकांची सेवा करणे हाच आमचा एक मूळ हेतू असतो. परंतु रहिमतपूर नगरीतले सर्व नागरिक सुज्ञ आहेत, हे कधीही भूलथापाला बळी पडणार नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये Sunil Mane भैयांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. हा करू द्या की. भुयारी गटर योजना खरं तर मगाशी थोडं सांगायचं राहिलं की ज्या वेळेला नेत्यांनी भुयारी गटर योजनेचं गेली सात ते आठ वर्षापासून त्यासाठी सातत्यानं धडपड चालू होती. परंतु रहिमतपूर नगरपालिकेची ज्या वेळेला भुयारी गटर योजनेसाठी इस्टिमेट करण्याचे आदेश मिळाले किंवा सूचना मिळाली, त्याच्यानंतर एजन्सी नेमून त्या एजन्सीचे काय इंजिनियर लोकं असतील त्यांना बरोबर घेऊन मी स्वतः असेल किंवा माझ्याबरोबर काय माझे सहकारी नगरसेवक असतील यांच्याबरोबर रहिमतपूरमधील सर्व भागामध्ये म्हणजे सुकापुरापासून ते बागवान टेक नाका असेल किंवा वडूज रोड असेल ते कुंभार गल्ली असेल, अशा गावातील सर्व ठिकाणचा सर्वे करत असताना गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी चढ उताराचा भाग आहे, त्यामुळे कशा पद्धतीनं क केला पाहिजे ह्या देखील आम्ही त्यावेळेला पाच सहा वर्षापासून आम्ही तो सर्वे करत होतो. त्याचबरोबर नेहरवाडी असेल, बोरीव असेल, ह्या भागामध्ये देखील आम्ही सर्वे केला, परंतु त्याच्यानंतर बोरीव ही ग्रामपंचायतनंतर सेपरेट झाली आणि नेहरवाडीमधला भाग हा इस्टिमेट केल्यानंतर त्यामध्ये खर्चाची बाजू जास्त असल्यामुळे तो भाग बस बसत नाही अशी आम्हाला इंजिनियरकडून थोडी सूचना मिळाली किंवा खर्च हा डबल किंवा चौपट होतो आहे म्हणून नेहरवाडी त्यातून थोडी तात्पुरती वगळली गेली. आणि हे काम करत असताना आम्ही आणि आमचे सर्व सहकारी असतील किंवा सन्माननीय Sunil Mane असतील, बाळासाहेब पाटील असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली सर्वे करून रहिमतपूरमध्ये मलनिस्सारणाचं काम. दुसरी गोष्ट, ब्रह्मपुरी रस्त्याला जी जागा आहे ती देखील भूसंपादन करण्याचं काम आम्ही त्यावेळेला करून घेतलेलं आहे आणि हे सर्व काम भुयारी गटर योजनेसाठी आम्ही पूर्ण केलेलं आहे. आणि ते जर आता खरं तर हे आपण पाहतोय आलेले नवीन लोकप्रतिनिधी ते श्रेय लाटण्याचं काम करत आहेत, परंतु ते निवडून कधी आलेली ती तारीख आणि आमचे प्रशासकीय मान्यता मिळालेली भुयारी गटर योजने ती तारीख पाहता तर सहा महिन्याचा फरक आहे. कारण अगोदर आमची प्रशासकीय मान्यता मिळाली आणि निवडणूक होऊन हे सहा महिन्यानंतर निवडून आलेले आहे.
नाव घ्या की स्पष्ट.
हां, आमदार मनोज घोरपडे. ठीक आहे.
संडास संख्या.
आमच्या रहिमतपूर नगरपालिकेमध्ये सार्वजनिक शौचालयाचे चार शीटचं एक युनिट अशी एकोणचाळीस युनिट रहिमतपूर नगरीमध्ये आहे आणि वैयक्तिक शौचालय बांधून देण्यासाठी त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार सतरा साली स्वच्छ भारत अभियानांतर्गत जवळजवळ एक एकशे एक्कावन्न शौचालय वैयक्तिक बांधून देण्याचं काम केलेलं आहे आणि ह्याचं मलनिस्सारण व्हावं या दृष्टीनं नागरिकांची मागणी असल्यामुळं हा आत्तापर्यंत आम्ही सर्वे केलेला आहे आणि त्याची प्रशासकीय मान्यता तारखा प्रेस नोटमध्ये आपणास दिलेले आहेत.